2-3 दिवसांपूर्वी गांधीनगर ग्रामपंचायतीचे सरपंच संदीप पाटोळे आणि एका ग्रामपंचायत सदस्याने सतेज पाटील गटात प्रवेश केला. त्यांनी केलेला भ्रष्टाचार लपवण्यासाठी ते पाटील गटात गेले. डीसीचा मुद्दा पुढे करून ते जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. जनतेने त्यांना आमच्या विश्वासावर निवडून दिले आणि त्यांनी आमचाच विश्वासघात केला, असा आरोप गांधीनगर ग्रामपंचायतीचे महाडिक गटाचे सदस्य रवी मल्लानी यांनी पत्रकार परिषदेत केला आहे.
गांधीनगरचे सरपंच संदीप पाटोळे हे दुसऱ्या पक्षामध्ये 2 ते 3 दिवस आधी गेलेले आहेत. त्यांची जे भ्रष्टाचारची कारोबार चालू होते, चुकीचे कामाची कारोबार चालू होते, ते ते लपवण्यासाठी आज ते पक्ष बदललेला आहे. त्यांनी मुद्दा पब्लिकच्या समोर डीसीचा ठेवलेला आहे. डीएसीचा ॲक्च्युली पाठपुरावा जे केलेला आहे ते आमचे अमल साहेब आहेत, मुन्ना साहेब आहेत, वहिनी साहेब आहेत. 1.5 वर्षापासून त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. आज बरोबर टायमिंगला ज्यावेळी यश मिळत होता, बरोबर त्यांनी टायमिंगला स्वतःला वाचवायसाठी त्यांनी पक्ष बदललेला आहे, प्रवेश केलेला आहे दुसरीकडे. आज जे गांधीनगर लोकांनी विश्वास ठेवून त्यांना उमेदवारी दिली, सरपंच म्हणून त्यांना खुर्चीवरती बसवलं, हेच गांधीनगरच्या जनतेकडे ताकद आहे, त्यांना परत खुर्चीवरनं खाली आणू शकतो. आणि हे केल्याशिवाय गांधीनगर जनता किंवा भारतीय सिंधू सभा भारतीय जनता पार्टी सोडणार नाही.
या गद्दारांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी जनआंदोलन उभारू, असा इशाराही यावेळी या पत्रकार परिषदेत देण्यात आला आहे. यावेळी या पत्रकार परिषदेला ग्रामपंचायत सदस्य रितू लालवानी, लक्ष्मी धामेजा, रीना अवघडे, सरिता कटेजा, दीपक मनमानी आदी उपस्थित होते.